पाहूयात पुढची बातमी. माजी गृहमंत्री खरं तर माजी गृह राज्यमंत्र्यांच्या मुलाकडून यावेळेस चालवल्या जाणाऱ्या हॉटेलमध्ये खरं तर बेकायदेशीर पद्धतीनं पुरवल्या जाणाऱ्या हुक्का प्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. कोंढवा पोलिसांनी या हॉटेलमध्ये छापा टाकत ही कारवाई केली आहे. तर 23,500 रुपयांचे तंबाखूजन्य पदार्थ जप्त केले जात आहेत. माजी गृहराज्यमंत्र्यांच्या मुलाकडून चालवल्या जात असलेल्या हॉटेलमध्ये बेकायदेशीरपणे खरं तर पुरवल्या जाणाऱ्या हुक्क्या प्रकरणी ही कारवाई करण्यात आली आहे. कोंढवा पोलिसांनी या हॉटेलमध्ये छापा टाकलाय आणि या ठिकाणाहून 23,500 रुपयांचे तंबाखूजन्य पदार्थ जप्त केले आहेत. या प्रकरणी आता 4 जणांवर गुन्हा दाखल झालाय. बाकीर रमेश बागवे, तसेच हरुण नबी शेख, विक्रम साधन शेख आणि अमानत अनवर मंडळ अशी या गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी रेवती हिंगवे आहेत आपल्यासोबत. रेवती, नेमकं काय घडलं आहे या ठिकाणी?
नक्कीच, आपल्याला जसं माहिती आहे वर्षा की हुक्क्याची विक्री ही महाराष्ट्रात बंदी असतानाही कोंढव्यातील the village नावाचं जे हॉटेल आहे त्याच्यामध्ये हुक्का विक्री झाली आणि त्यात जे पुण्यातले काँग्रेस नेते आणि माजी शहराध्यक्ष रमेश बागवे त्यांचा मुलगा हा हे हुक्का पार्लर चालवत असल्याची माहिती आहे आणि त्याच्यासोबत अजून 4 जण म्हणजे एकूण 5 जणांवरती हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हॉटेलवरती छापामारी जेव्हा कोंढवा पोलिसांनी केली तेव्हा 23,500 रुपयांचा तंबाखूजन्य पदार्थ देखील यावेळेस जप्त करण्यात आला आणि आता गुन्हा दाखल झाल्यानंतर पुढील कारवाई कोंढवा पोलीस करते. वर्षा.
निश्चितच रेवती, खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.